खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
सांगलीत सलाम मुंबई फाउंडेशनतर्फे जिल्हास्तरीय तंबाखू मुक्त कार्यशाळा. कार्यशाळेसाठी सहाय्यक सेवाभावी संस्थेचा विशेष पुढाकार. जिल्हा परिषद शिक्षण विभाग सांगली, सलाम मुंबई फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने वसंतदादा सभागृह सांगली येथे सर्व गटशिक्षणाधिकारी, विस्तार अधिकारी, केंद्र प्रमुख व प्रत्येक तालुक्यातील पाच टेक्नो टीचर यांची तंबाखू मुक्त कार्य अभियान अंतर्गत जिल्हास्तरीय कार्यशाळा घेण्यात आली.
उपस्थित सर्व अधिकारी यांना सलाम मुंबई फाउंडेशनचे अधिकारी सारिका कदम यांनी शासनाने सांगितलेल्या तंबाखूमुक्त शाळेचे नऊ निकष विषयी व टोबॅको फ्री स्कूल ॲपवर माहिती कशा रीतीने भरली पाहिजे या संदर्भात मार्गदर्शन केलं. तंबाखूमुक्त शाळा का करणं गरजेचं आहे या संदर्भात मार्गदर्शन शिक्षण विस्तार अधिकारी रामचंद्र टोणे यांनी माहिती दिली. राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कार्यक्रमाचे जिल्हा सल्लागार डॉक्टर मुजाहिद आलास्कर यांनी कोटपा दोन हजार तीनच्या कायद्याविषयी सविस्तर माहिती दिली. प्रशिक्षण घेण्याअगोदर सलाम मुंबई फाउंडेशनकडून लिंक भरून घेण्यात आली व प्रशिक्षण घेतल्यानंतर तुम्हाला काय माहिती मिळाली, कळाली याविषयी लिंक भरून घेण्यात आली. सदर कार्यासाठी माध्यमिक उपशिक्षणाधिकारी विशाल यशवंत, विस्तार अधिकारी रामचंद्र टोणे, विमल माने, माधुरी गुरव, शोभा धुमाळ, जिल्हा सल्लागार डॉक्टर मुजाहिद आलास्कर, मानतेश तांदळे, अभिजित पाटील, तंबाखूमुक्त शाळेचे जिल्हा समन्वयक व सहाय्यक सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष रवींद्र कांबळे, सचिव ज्योती राजमाने आदी मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रशांत बनसोडे, सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.